परंतु तिच्या दुधाचा उपयोग आख्या सगळ्यांना होतो तसं मी तुमचं लेखनू म्हणून तुमच्या सगळ्यांचे गुणगौरव गाण्यापेक्षा तुम्ही उपस्थित राहिला याबद्दल आभार मानणं हे त्याच्यापेक्षा आपण काही बोलू शकत नाही आजच्या कार्यक्रमाला आता सगळ्यांच्या मामल्या उपस्थित पाहिजे वाजे साहेब सगळे थोमस साहेब आहेत तुमच्या वहिनी आहेत सगळे आहेत विशेषतः सगळ्यात महत्वाची गोष्ट आजच्या कार्यक्रमाला रामकृष्णजी महाराज देवीकर आहेत आणि सगळ्या महत्वाचे वस्त्र त्यांनी अतिशय त्यागाने देऊंच्या डोंगरावर पर्मार्थ केला असे आमचे महाराज आनंदी म्हणून हजर आहेत पुरुषोत्तम महाराज पृथ्वीराज महाराज त्यांचं पहिल्यांदा बोलतो आजच्या कार्यक्रमाला एक वेगळे दोन तीन मुद्दे मी तुमच्याकडून मांडणार आहे आज आपण एक थोडस पदन केलाय तो असा आहे प्रत्येक कार्यक्रमामध्ये विशिष्ट लोकांना भेटे बांधते आणि विशिष्ट लोकांनी त्यांच्याकडे पाहते हा बदल आपण आता असा करून टाकला थोडी लोक मला नाव ठेवतील आता मी ऐक तीस वर्ष लोकांनी नाव ठेवलेलं थोडा बदल करायचा विशिष्ट व्यक्तीचा सगळ्यांचा नाही तर यायचा म्हणून आज आमच्या कार्यक्रमात मी टाकल एक प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला की साहेबची मूर्ती आहे ती मूर्ती भेद घरत नाही सर्वसामान्य माणूस तिला हवं तर तिला दुसरी गोष्ट खिशामध्ये मालिका असे त्या मालिकेवर माऊलीचा फोटो असल्यामुळं ती कुणी टाकून देणार नाही आणि वैष्णव म्हणून ती मालिका वाचली नाही हा एक बदल आपण ह्या कार्यक्रमात केलाय सरकार हा विषय आपण बंद केलाय दुसरी गोष्ट बऱ्याच लोकांची आम्हाला तक्रार आली किंवा इंद्रकर कंबर बांधू लोकांना सांगतात किंवा लग्न साधे करा लग्न साधे करा लग्न साधे करा आणि त्यांनी एवढा पणे जाऊन का केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला के की के आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद सगळं बरोबर जेवण महाराष्ट्रीयन आपण शालेय परी लाव चायनीज चायनीज आपल्याकडे जाणार नाही त्याच्यावर आठ दिवस वार केला जेवण महान असते ड्रेस वाढत नाही कुणाचा सत्कार नाही सगळ्यांना समान वागणं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट खुर्ची सगळ्यांना खाय ज्याला फक्त आधार आहे त्यानेच खुर्चीवर बसायचं ज्याला भुव्याचा मंडळाचा आधार आहे त्याने खुर्चीवर बसायचं जो सुरूर आहे त्यांनी खाली बसत आहे वारेकरी संप्रदायाने उभ्या जगाला कौशल्य शिकवलं वारकरी समुदायाने कुणाला कमी पाहिलं नाही कुणाची स्तुती केली नाही कुणाची निंदा केली नाही आणि कुणाचं जास्त कौतुकही केलं नाही आणि आपण शेतकऱ्याचा मुलगा आहे गरीब कुटुंबातून जन्माला आल्यानंतर वारकरी समुदायामध्ये तीस वर्ष उतरल्यानंतर शेजवर बसलेल्या सगळे राजकीय धार्मिक लोकांच्या आशीर्वादाने आपण इथपर्यंत पोहोचलो आपण वैष्णव आहोत त्यामुळे आपल्यामध्ये बदल करण्याची ताकद आहे दुसरा एक प्रमाणात समोरच भेटून टाकला एक व्याहीर भेट कार्यक्रम होता आपल्याकडं त्यांनी एकमेकाला हे बंद केलं पाहिजे तुम्ही आजपासून बंद केला तुम्ही मला थोडं खरोखरात घेवा

पण ज्यांना बसायला मागणी नव्हती आईशी त्यांच्या मानेवर अर्थ जे काम मला केला हा चमत्कारला सगळ्यात मोठा चमत्कार विश्वातला सगळ्यात मोठा चमत्कार ज्ञानमारा जर भाव भाऊगुरु करू शकता ज्ञानेश्वरीला जर अभ्यास करायचा म्हणतात तर ज्ञानेश्वरीमध्ये मध्ये आईचं नाव नाही ज्ञानवारांच्या वडिलांचं नाव नाही वाईट वाटत ज्ञानेश्वरी मध्ये देवाच नाव आहे ज्ञानेश्वरी शेवटची ओळी तयार करताना ग्रंथ राखून येतो सगळ्यांच्या अंगावर उभे राहतात आणि डोळ्यातून आसू येतो नाही म्हणतात माझ्या सत्यवादाचे जप केले बहुत मी अनेक जप तपशने केली तेव्हा मला तुम्ही गुरु भेटला म्हणून त्यांनी शेवटची ओळी इतकी सुंदर केली अकरा अध्यामध्ये सत्रशी जनमची ओळी आहे किंवा तुमचे केले

माझा करीत होता पण तू भजन खाऊ नाही बनतो छत्रपतीच्या बाबतीत असे राजे की स्वतःच सुख जास्त होऊ शकत नाही मृत्यू लवकर झाला पण शेवटी राजारामांच वय फक्त पंचवीस वर्ष

आणि त्याला वृद्ध लोक जातो आमचा पाणी प्रश्न आहे तो शास्त्रीय प्रश्न काय पण आम्ही बोलतो जेव्हा आमच्या लोकांना राहिले आम्ही स्वतः त्याग करतो तेव्हा बोलतो तुम्हाला मेसेज वाटेल की आम्ही सगळ्या आयुष्यावरांना राहणारी माणसं आहे म्हणजे सगळ्यांना पण आमचा मुलगा एकच असून माधुरी घेऊन शिकतोय आमच्याकडून शिकण्यासाठी आहे लोकांना आमचं नाही कसं लोकांना एवढंच माहीत असतं बाई इंद्रिय बोलतात इंद्रिय पैसे घेतात इंद्रिय घर बोलतात एवढंच माहीत असतं आणि काही बोलतात एवढंच माहीत असतं आमचे आम्ही पैतीस लोकांना रोज बसतो पण आमचा परिणाम आम्ही महादुगरीमधून कायदेशीर शिकवतो हा दृष्टी त्यांना कोणी घेऊ शकत नाही तुम्ही पाठवू शकत नाही पाठवू शकत नाही तुमच्यातला एकाच माणूस पाठवू शकत नाही एक मुलगा जीवन सुखी करण्यासाठी कोवड्याला सोऱ्याला शिक बाबा स्वतःला आम्ही तो पाठवतो का संप्रदायाची परंपरा टिकली पाहिजे नसते मला संप्रदायात काही मोठ्या संकटाला तुला द्यावा लागला तेवढ्या संकटातून रात्र दिवस संकट करून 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 थोडासा टोकाला पोहोचल पण ते त्यांना जमणार नाही म्हणून तो तयार होऊन लोकांमध्ये लावा मी माझी

जेवणाला थोडीशी गर्दी होईल परंतु थोडा थांबवला आणि माझ्यावर तुमचा मुलगा म्हणून असणार प्रेम अखंडपणे असं ठरवू द्या एवढी भाऊ विचारली प्रार्थना जय